मुंब्रा स्टेशन जवळ रेल्वे अधिकाऱ्यांची सध्या मोजणी सुरू आहे. दोन रेल्वे ट्रॅकमधील अंतर मोजणीचं काम सध्या अधिकारी करतायत. अपघात झाला त्या घटनास्थळी अधिकारी दाखल झालेले आहेत. दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनाला आता जाग आलेली आहे. अधिकारी रेल्वे ट्रॅकवर उतरलेले आहेत. रेल्वे ट्रॅकवर जाऊन स्वतः ते दोन ट्रॅकमधलं अंतर किती आहे हे पाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंब्रा स्टेशन जवळ रेल्वे अधिकाऱ्यांची मोजणी सुरू असल्याचं हे दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
मुंब्रा स्थानकाच्या परिसरामध्ये आज सकाळी मोठी दुर्दैवी घटना घडली. रेल्वे अपघातामध्ये जवळपास पाच जणांचा मृत्यू झाला तर काही जण हे गंभीर जखमी आहेत. खरं तर दोन रेल्वे जेव्हा एक एकमेकांच्या समोर आल्या तेव्हा दोन्ही रेल्वेने दरवाजावरती लटकून जे प्रवासी प्रवास करत होते ते एकमेकांच्या संपर्कात आले आणि लोकलमधून अक्षरशः ते बाहेर पडले आणि ही संपूर्ण मोठी घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यानंतर आता लोहमार्ग पोलिसांकडनं नक्की या दोन्ही पटरीमधला जो अंतर आहे तो मोजला जातोय आणि संपूर्ण चौकशी जी आहे ती केली जाते. कारण जेव्हा बदलापूरच्या दिशेनं ट्रेन जात होती, लोकल ट्रेन जात होती आणि सी एस एम टी स्थानकाच्या दिशेनं जी लोकल ट्रेन जात होती तेव्हा त्या लोकल ट्रेन एकमेकांच्या समोर आल्या आणि दोन्ही ट्रेनमधून प्रवास करणारे हे प्रवासी जे होते ते एकमेकांच्या संपर्कात आले आणि धक्का लागल्याने एकमेकांचं जे शरीर आहे ते घासल्याने ते बाहेर पडले आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना घडली. त्यामुळे आता या दोन्ही पटरीमधलं अंतर जे आहे ते मोजलं जात आहे. नक्की अंतर नियमाप्रमाणे बरोबर आहे की कमी आहे याबाबतची आता संपूर्ण चौकशी जी आहे ती पोलिसांमार्फत सुरू झालेली आहे. खरं कारण आहे तर ते दोन्ही पटरी अगदी समोरासमोर असल्यामुळे आणि पीक आवरमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी ही रेल्वे लोकलमध्ये जी आहे ती पाहायला मिळत होती. त्यामुळे दोन्ही रेल्वेमधला जो गॅप आहे तो अतिशय आपल्याला कमी पाहायला मिळत होता आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना जी आहे ती घडली घडल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर म्हणून हा संपूर्ण दोन्ही पटरीमधला अंतर आता मोजलं जात आहे आणि नियमाप्रमाणे अंतर बरोबर आहे की नाही या संपूर्ण बाबतची आता चौकशी जी आहे ती लोहमार्ग पोलिसांकडनं गोळा केली जाते. आता या चौकशी अंती नक्की काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश सह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.